स्वागत करते तुमचं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांना साधा नमस्कार न करता मुजरा करून नाक घासून नंतरच नमस्कार का करावा? तर चला जाणून घेऊया. आपण ज्या हिंदू धर्माचं पालन करतो त्या हिंदू धर्मात स्वामी समर्थ महाराज यांचं अ गटात वर्गीकरण केलेलं आहे. अ गटातील देव म्हणजे साक्षात प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप स्वयं जागृत देव आहेत. स्वामी समर्थ महाराज हे साक्षात परब्रह्म स्वरूप आहेत. स्वामी समर्थ महाराज हे राजाधिराज, योगीराज व सिद्ध पुरुष आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज हे साऱ्या विश्वाचे राजे आहेत. चालक, मालक, पालक हे स्वामी समर्थ महाराजच आहेत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि त्यामुळेच त्यांना शरण जाण्यासाठी मुजरा ही पद्धत अनुसरली जाते. मुजरा करणे म्हणजे स्वामींना शरण जाणे. अशा महान देवांना शरण गेल्याने आपल्यातील दोष नाहीसे होतातच, त्यासोबत आपला अहंकार पळून जातो आणि उरतो फक्त भक्तिभाव आणि आध्यात्मिक आनंद. सर्व भक्तांनी त्यांना राजाधिराज, अनंत कोटी कलियुगातले जाणते महाराज, सदैव पाठीशी राहणाऱ्या देव असे संबोधले आहे. म्हणून अशा महान देवाला 3 वेळा मुजरा करून शरणागती पत्करून आपल्या गुरुला अर्पण करण्यासाठी नाक घासून दंडवत आणि नमस्कार केला जातो. त्यांचा शरण गेलेला भक्त हा फार प्रिय आहे. ते त्या भक्ताला जवळ घेतात, त्याच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवतात. सदैव स्वामींचं लक्ष त्यांना शरण जाणाऱ्या भक्तावर नेहमी राहतं. मीपणा नसणाऱ्या भक्तावर स्वामींचं सदैव लक्ष राहतं. आपण स्वामींच्या केंद्रात जाण्या अगोदर हातपाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालून स्वामींचं दर्शनासाठी जायला पाहिजे. आपला भाव, मन हे शुद्ध ठेवायला हवं. आचरण शुद्ध ठेवून 3 वेळा मुजरा करावा व नाक घासून नमस्कार करावा. आपण मुजरा करताना आपलं मन शुद्ध ठेवायला हवं. आपण केंद्रात जाते वेळी शरणार्थी म्हणून जावे आणि स्वामींचा मनातल्या मनात अखंड जयघोष करावा. स्वामींच्या अथांग रूपाचं स्मरण करावं.
योगीराज आणि राजाधिराज म्हणजे आपला पालनकर्ता होय आणि म्हणूनच फक्त नमस्कार न करता मुजरा करून नाक घासावे. अगदी नम्रपणे जयघोष करत मठात प्रवेश करावा व आत जावे. स्वामींच्या केंद्रात आत गेल्याच्या नंतर स्वामींना मुजरा हा फोटो समोर उभे राहून करू नये, तर फोटोच्या उजव्या बाजूला उभे राहून मुजरा करून नाक घासून नमस्कार करावा व स्वामींची तीर्थ घ्यावे. तीर्थ घेताना मंत्र म्हणावा. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादुदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम हा मंत्र म्हणून प्रसाद घ्यावा. स्वामी हे जगाचे चालक, मालक, पालक आहेत आणि त्यांना नमस्कार करणं म्हणजे उद्धटपणाचं लक्षण आहे. म्हणूनच स्वामींना मुजरा करून नाक घासून नंतरच नमस्कार करावा. श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमधली थोडीशी माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर असेच आणखी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.